नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार नमस्कार राऊत सर, बोला ना.
काय दिवसभर पाऊस चालू आहे, कधी उघाड होती. शेतकऱ्याला खतं टाकायचे, फवारण्या वगैरे, गवतं वगैरे झाले शेतामध्ये. नेमकी कंडिशन कधी अ, पाऊस उघडण्याची, ऊन कधी पडेल?
आता जे आतापर्यंत जे घडलंय पावसाच्या बाबतीत म्हणजे एक तर लागोपाठ राहणं, काही ठिकाणी बऱ्याच सुद्धा पडणं, काही ठिकाणी खूपच चांगला पडणं, तर काही ठिकाणी नुसते हलक्या सरी पडणं. तर अशा वातावरणात शेतकरी मागील आठ दिवसापासून म्हणण्यापेक्षा पंधरा दिवसापासून वैतागून गेलाय.
हं.
पण अक्षरशः एक चमत्कारिक दिवस म्हणजे चांगला सूर्यप्रकाश असणारा आणि शेतातले दिवसभर कामं करता येणारं वातावरण हे उद्याच्या एकोणतीस जुलैला अक्षरशः सूर्यप्रकाशित होऊन चांगल्या पद्धतीने हे वातावरण राहणार आहे.
हं, हं.
यामध्ये खतांचा डोस असेल, फवारणी असेल, हे योग्य पद्धतीने दिवसभर करता येईल. आणि हे वातावरण असणार आहे जिल्ह्यानुसार बघायला गेलं तर विदर्भ विदर्भातल्या संपूर्ण जिल्ह्याला आणि मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्याला एकोणतीस जुलै ही सुपीक असणार आहे. शेतकऱ्यांना दिवसभर कामं व्यवस्थित करता येईल. आणि खरं पाहायला गेलं तर आज दिवसभर या भागामध्ये पाऊस चालू आहे, संततधार म्हणा, मध्यम म्हणा, शेतकऱ्यांना थोडा हसू सुद्धा येईल याच्यामध्ये. पण नक्कीच एकोणतीस तारखेला सकाळी जसं जसे वेळ वाढत जाईल, उदाहरणार्थ सकाळी सहा सात वाजता वातावरण थोडंसं ढगाळ वाटेल सकाळच्या लेअरमध्ये, पण आठ नऊ वाजताच जसं आपण नाश्ता वगैरे करतो त्या पिरियडलाच हे वातावरण क्लिअर होऊन जाईल.
हं.
आणि नंतर दहा अकरा वाजता वातावरणाला फवारणीसाठी योग्य वेळ सुरू होईल. त्यानंतर खानदेशाचा विचार केला, जे जळगाव, धुळे, नंदुरबार जो परिसर आहे, तर या परिसरामध्ये थोडंसं गुजरात मार्गेचे जे शहादा वगैरे भागातून नंदुरबार भाग आहे, या भागाकडे गुजरात मार्गे एक लेअर येईल. ते अकरा वाजल्याच्या नंतर म्हणजे एकोणतीस तारखेलाच अकरा वाजल्याच्या नंतर इकडेही भागामध्ये वातावरण क्लिअर व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा अहमदनगर परिसर, नाशिक परिसर, छत्रपती संभाजीनगरचा वै पश्चिमेकडील भाग, मालेगाव वगैरे भाग जो आहे, वैजापूर परिसर जो आहे, इकडे सांगली सोलापूरचा जर भाग विचार केला तर यांना सुद्धा उद्याचं वातावरण क्लिअरच आहे.
हां, हां.
थोडेफार ढग राहतील, पावसाचा अडथळा नाहीये, कामे सोयी सोयीस्कर पद्धतीने उद्या करता येईल. सूर्यप्रकाश पाच सहा घंटे मस्त आहे. त्यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर बीड जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड पट्टा, जे काही परभणी असेल, परळी वैजनाथ असेल आणि वाशिम हिंगोली सुद्धा आहे, यांना सुद्धा क्लिअर वातावरण राहणार आहे. एकंदरीत अशी कंडिशन उद्याच्या दिवसभराची आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील मग आता एकच दिवसासाठी इतका उघडेल तर मग पुन्हा दोन तीन दिवसात पुन्हा पाऊस येईलच का? तर बघायला गेलं तर एकोणतीस तारीख पूर्णपणे क्लिअर आहे.
हां, हां.
पूर्णपणे म्हणण्यापेक्षा थोडीफार ढग येतील, नुकसान करणारा किंवा फवाराची फवारणी वाया जाणारा हा पाऊस नाही, याच्यामध्ये बिलकुल पाऊस नाही उद्याच्या तारखेला. पण तीस तारखेला हे दिवसभर वातावरण थोडंसं बरं राहिल्यामुळे, थोडीफार गरमीची लेवल वाढल्यामुळे स्थानिक वातावरण तयार होऊन बीड जिल्ह्याला तीस जुलैला सुद्धा वातावरण सुपीक होऊन पावसाची शक्यता आहे. तो भाग बदलत मोजक्या ठिकाणी घडणार आहे. त्यानंतर एकतीस जुलै सुद्धा वातावरण क्लिअर असणार आहे खानदेश विदर्भामध्ये सुद्धा. त्यामुळे येत्या तीन दिवसामध्ये सर्व कामे शेतीच्या आवरून घ्यायची. नंतर एक किंवा दोन ऑगस्ट पासून पाऊस पुन्हा झडीसारखा तीन दिवसासाठी राहणार आहे. त्यानंतर राज्यामध्ये आठ ऑगस्ट पासून खंड सुरू होणार आहे.
हो का?
हम्म.
सर, आजची जी कंडिशन आपण बघितली समजा दिवसभर पावसाची, तर अशी कंडिशन बघता उद्या पाऊस उघडेल असं काही वाटत नाही बा वातावरण.
हम्म.
आता तेच तर तुमच्या चॅनलवरती माझं मला वाटतं पहिलाच इंटरव्ह्यू आहे. तर उद्या नक्कीच शेतकऱ्यांनी थोडंसं उद्या आता ज्या वेळेला हा रेकॉर्डिंग पाहत असतील किंवा तुम्ही जे कॉल केला मला रेकॉर्डिंगसाठी, तर शेतकऱ्यांनी फक्त उद्याचे दहा वाजेपर्यंत म्हणजे एकोणतीस जुलैला दहा वाजेपर्यंत आपल्या कमेंट स्टॉप ठेवायचे आहे.
हां. हं.
आणि उद्या जसं जसं सूर्यप्रकाश होईल त्यांनी नक्कीच आवर्जून तुमच्या व्हिडिओला लाईक करून सुद्धा कमेंट करायच्यात आणि कसं वातावरण झालं देखील सांगायचंय आणि दिवसभर कामं करताना कोणाला कोणाला अडथळे आले ते देखील संध्याकाळच्या ह्याच व्हिडिओला सांगायचंय. आणि अशीच माहिती तुम्ही जर रेग्युलर घेतली तर शेतकऱ्यांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून खूप पद्धतीने चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देखील येत राहील. आणि नक्कीच पुढच्या का पुढच्या काळामध्ये सुद्धा खंडाचा जो तीव्रता आहे तो रिपोर्ट आपणही दिलाय, नेक्स्ट शेतकऱ्यांनी तुमच्या चॅनलवरती सुद्धा आपण तो देऊयात. आणि तुम्हाला सुद्धा असं वाटेलच की आज पूर्णपणे गोंगारण आहे, वातावरण कसं क्लिअर होईल वगैरे, पण जे ज्या स्टॅटस चारच नावाच्या ढगांची निर्मिती आज झालेली पाहिली आपण मॉडेलवरती, त्या ढगांचं उद्या विसर्जन होणार आहे.
ठीक आहे, चालेल सर, धन्यवाद. हां. हं.
अक्षरशः एका रात्रीमध्ये ढग वातावरण ढगाळून सुद्धा अचानकच सकाळच्या वेळेला पूर्व विदर्भामध्ये सूर्यकिरण दिसतील. त्यानंतर बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, अकोला, वाशिम जिल्ह्यामध्ये सकाळच्या वेळेला सहा ते आठच्या सुमारास सूर्यकिरण दिसतील. जालन्यामध्ये नऊ दहाचा वेळ असेल, वेळ सुद्धा लक्षात ठेवायची आहे.
हं, हं.
नऊ दहाच्या वेळेमध्ये सूर्यकिरण चांगले दिसतील. एक दोन तासात मित्रांनो याच्यामध्ये फरक पडणार आहे, कारण की एक तास अगोदरही होईल पण उशीर होणार नाहीये. त्यानंतर खानदेशामध्ये थोडंसं गुजरात मार्गे, एमपी मार्गे एक लेअर उठणार आहे आभाळाची, त्यामुळे थोडासा वेळ लागेल, अकरा वाजतील, पण फवारणी मात्र अकरा वाजल्यानंतर सुद्धा सुरळीतपणे तुमची पार पडेल. आणि हे वातावरण एकोणतीस जुलैनंतर सुद्धा एकतीस आणि एकतीसला सुद्धा या भागामध्ये राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये फक्त पश्चिम भागामध्ये त्याच्या कोकण किनार साईडला वातावरण मात्र पूर्ण ढगाळ राहील. मुंबई, पालघर, कोकण किनारपट्टी, ठाणे आणि सिंधुदुर्ग, पणजीपर्यंत वातावरण मात्र उद्या सुद्धा ढगाळ असणार आहे.
ठीक आहे सर, खूप चांगली माहिती दिली, धन्यवाद.
Thank you दादा.
हो.